पाकचे हे ड्रोन भारतीय सैन्याने हवेतच नष्ट केले. सोमेश कोलगे अधिकचे अपडेट येतील. सोमेश, आता भारताचा जो आक्रमक पवित्रा किंवा प्रत्युत्तर ज्या पद्धतीने भारताने दिलेलं आहे त्याच्यानंतर आता तोफगोळ्यांचा मारा रोखलेला आहे पाकिस्तानने.
हो, नक्कीच. आपल्याला जी माहिती मिळते अश्विन, त्यानुसार आता सध्या भारताने दिलेल्या प्रत्युत्तरानंतर पाकिस्ताननी शेलिंग थांबवलेलं आहे. पाकिस्तानकडून करण्यात आलेला तोफगोळ्यांचा मारा हा थांबवण्यात आलेला आहे. पाकिस्तानकडून सीज फायर व्हायोलेशन झालं होतं आणि ते अखनूर आणि त्यासोबतच जम्मूच्या लगतच्या सीमेवरती झालं होतं. पण आता भारताने दिलेल्या प्रत्युत्तरानंतर हे सीज फायर व्हायोलेशन थांबलेलं आहे किंवा पाकिस्तानकडून होणारी गोळीबार ही थांबलेली आहे असं आपण नक्की म्हणू शकतो. परंतु जर दुसऱ्या बाजूला आपण पाहिलं तर कदाचित शक्यता आहे की खूप मोठ्या प्रमाणावर ड्रोन हल्ले हे पाकिस्तानकडून केले गेले त्याच दरम्यान, त्यामुळे त्या ड्रोन हल्ल्यांवरून लक्ष हटवण्यासाठी हे सी हे अशा प्रकारची गोळीबारी केली गेली का, हा एक पुन्हा दुसरा प्रश्न उपस्थित होतोय. पाकिस्तानमधल्या एका गटाला आता सध्या युद्ध हवंय, कारण युद्धाच्या बाजूनी सर्व होणारे फायदे हे त्या गटाला घ्यायचे. यामध्ये राजकीय नेते तिथले सामील आहेत, लष्करी अधिकारी सामील आहेत. दुसऱ्या एका गटाला मात्र सध्याच्या सरकारचे समर्थक म्हणून स्टेबिलिटी हवी आहे, त्यांना भारतासोबतचं युद्ध परवडणार नाहीये. पाकिस्तानची भारतासोबत युद्ध करण्याची केवळ दोन ते तीन दिवसांची क्षमता आहे. त्यामुळे जर आपण पाहिलं तर ज्या ज्या लोकांनी पाकिस्तानच्या बाजूनी म्हणून भारतासोबत मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला, भारताची लष्करी कारवाई थांबवण्याचा प्रयत्न केला, पाकिस्ताननी त्यांची अधिकृत वक्तव्य येईपर्यंत सुद्धा त्या स्वतःचा संयम बाळगला नाही, हे आपण इथे लक्षात घेण्यासारखे आहे. विशेष म्हणजे संयुक्त राष्ट्रांचे महासचिव अँटोनियो गुटेरेस यांच्या वतीने या सीज फायर वरती अभिनंदन करणारं प्रेस नोट जारी करण्यात आली आणि ती जारी होते आणि माध्यमांपर्यंत पोहोचते तोपर्यंत तिकडे पाकिस्तानकडून अशा प्रकारे शस्त्रसंधीचं उल्लंघन केलं गेलं. त्यामुळे जर आपण पाहिलं तर पाकिस्तानच्या अंतर्गत अस्थिरतेचा, पाकिस्तानी सरकारच्या विश्वासार्हतेचा बुरखा फाटलेला आहे आज जगासमोर असं आपण नक्की म्हणू शकतो. आणि जे जे देश आज किंवा आंतरराष्ट्रीय नाणेनिधी सुद्धा ज्यांनी नुकतंच एक बिलियन डॉलरचं पाकिस्तानला कर्ज मंजूर केलेलं आहे ते सुद्धा आता या कर्जाच्या इन्स्टॉलमेंट करू शकतील का, हा प्रश्न आहे. त्याचं कारण असं आहे की पाकिस्ताननी सगळ्या आंतरराष्ट्रीय समुदायाला आज तोंडावर पाडलेलं आहे आणि एक सार्वभौम देश दुसऱ्या सार्वभौम देशाला दिलेला शब्द, दिलेलं वचन हे तीन तासासाठी सुद्धा पाळत नाही, हे जगासमोर आलेलं आहे. त्यामुळे आता जी माहिती मिळते त्यानुसार बीएसएफला सरकारने पूर्णपणे खुली सूट दिली आहे की ज्या पद्धतीने तिथून गोळीबारी होते आणि जेवढं शेलिंग तिथून होते त्याचं तितक्याच ताकदीने बीएसएफनी उत्तर द्यावं आणि त्यानुसार बीएसएफ उत्तर देते. परंतु पाकिस्तानकडून झालेल्या ड्रोन हल्ल्याचा परिणाम म्हणून सध्या संपूर्ण जम्मू, कठुआ, जैसलमेर, बाडमेर, पठाणकोट, उधमपूर, फिरोजपूर, मोगा, कच्छ, श्रीनगर आणि राजौरी, त्यासोबतच अमृतसर या शहरांमध्ये पूर्णपणे ब्लॅकआउट करण्यात आलेला आहे आणि या ब्लॅकआउटने सध्या तिथे जी आपली एअर डिफेन्स सिस्टीम आहे त्या सिस्टीमद्वारे पूर्ण या सर्व प्रकारच्या हल्ल्यांचा, ड्रोन हल्ल्याचा प्रतिवाद केला प्रतिहल्ला केला जातोय आणि कुठलंही नुकसान, कुठल्याही स्वरूपाचं नुकसान आपल्या भारताच्या कुठल्याही भूमीचं झालेलं नाही किंवा कोणत्याही एस्टॅब्लिशमेंटचं झालेलं नाही अशी माहिती आपल्याला मिळते आहे. परंतु निश्चितच पाकिस्तानकडून ज्या प्रकारे सीज फायर व्हायोलेशन झालेलं आहे, तर आज संध्याकाळी झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये आपल्या भारताच्या लष्कराच्या अधिकाऱ्यांनी सर्वात शेवटी एक वाक्य सांगितलं होतं की आता परत जर सीज फायर व्हायोलेशन झालं तर त्याला डिसिजिव्ह रिस्पॉन्स दिला जाईल, म्हणजे निर्णायक उत्तर दिलं जाईल. त्यामुळे आता हे नक्की आहे की ज्या पद्धतीने भारत सरकारने आपल्या संपूर्ण भूमिकांमध्ये पहिल्या दिवसापासून सातत्य ठेवलं की आम्हाला सिच्युएशन एस्केलेट करायची नाही, आम्हाला तणाव वाढवायचा नाही, पण आमच्यावर झालेल्या हल्ल्याला आम्ही डिसिजिव्ह रिस्पॉन्स देणार, तर त्याचा परिणाम म्हणून डिसिजिव्ह रिस्पॉन्स हा आता पाकिस्तानला मिळेल. त्यामुळे आजची ही रात्र पाकिस्तानसाठी छोटी नसेल, आजची रात्र देखील पाकिस्तानसाठी कालच्या आणि परवाच्या रात्रीसारखीच भयंकर असणार आहे. वस्तुस्थिती ही आहे की कालच्या रात्री म्हणजे परवाच्या रात्री पहिल्यांदा पाकिस्ताननी गोळीबार केला आणि ड्रोन हल्ले केले, त्याचा परिणाम म्हणून भारताने त्यांना प्रत्युत्तर दिलं आणि सकाळपर्यंत भारताने आपली कारवाई थांबवली होती. संध्याकाळी काल संध्याकाळी त्याविषयीचं ब्रीफिंग केलं गेलं आणि त्यानंतर ही कारवाई थांबली होती. पण पुन्हा रात्र झाली नाही तेव्हा पाकिस्तानकडून ड्रोन हल्ले करण्यात आले. मग मात्र काल ज्या पद्धतीने भारताने कारवाई केली त्या कारवाईच्या अनुषंगाने पाकिस्तानच्या अनेक एअर बेसेसवरचे सरगोधापर्यंत भारताची एअरफोर्स पोहोचली आणि त्यांनी अनेक ठिकाणचे त्यांचे एअर डिफेन्स सिस्टीम हे निकामी करून टाकले. सरगोधा म्हणजे जवळपास दोनशे ते अडीचशे किलोमीटर आतपर्यंत पाकिस्तानी सीमेपासून इतका दूरवरचा प्रदेश आहे आणि तिथे पोहोचून भारताच्या हवाई दलाने त्यांची त्यांचे एअर डिफेन्स सिस्टीम निकामी केले. त्यानंतर मग जी भारताच्या हवाई दलाने त्यांची धुलाई केली त्याचा परिणाम म्हणून शेवटी पाकिस्तानच्या डायरेक्टर जनरल ऑफ मिलिटरी ऑपरेशन्सनी आज दुपारी साडेतीन वाजता भारताला फोन केला. त्यांनी अमेरिकेकडे विनंती केली, अमेरिकेने पाकिस्तानवर दबाव टाकला की तुम्ही कुठल्याही प्रकारची लष्करी कारवाई करणार नाही आणि तुम्ही स्वतःहून याविषयीचा शब्द देण्यासाठी भारताला फोन करायचा आहे. त्यानुसार पाकिस्तानच्या director general of military operation यांनी दुपारी साडेतीनच्या सुमारास भारताच्या मिलिटरी ऑपरेशन्सचे डायरेक्टर जनरल यांना फोन केला आणि त्यांना सांगितलं की सध्यापुरतं लष्करी कारवाई थांबवू, आपण पुढच्या चर्चा बारा मेला दुपारी बारा वाजता करू. पण हे झाल्यानंतरही लगेच तातडीने साडेतीन चार तासाच्या आत पाकिस्तानकडून पुन्हा एकदा आगळीक केली गेलेली आहे. त्यामुळे पाकिस्तान दिलेल्या शब्दांना पाळत नाही, दिले आपल्या दिलेली वचनबद्धता कायम ठेवत नाही, हे पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे. आणि सगळ्या आंतरराष्ट्रीय समुदायाने एक प्रकारे आपण जर विचार केला तर अनेकांच्या भावना उद्विग्न होत्या मगाशी जेव्हा भारताने देखील मिलिटरी ऑपरेशन थांबवण्याचा निर्णय घेतला.
हो
पण तुम्ही लक्षात घ्या की हा ट्रॅप आखला गेला. ज्यांना ज्यांना पाकिस्तानला वाचवायचंय, आंतरराष्ट्रीय समुदायातील जे देश आहेत, युनायटेड नेशन्समध्ये पाकिस्तानचे जे सिम्पथायझर आहेत किंवा सहानुभूतीदार आहेत, त्या सगळ्यांसाठी हा एक प्रकारचा ट्रॅप आपण म्हणून याला कन्सिडर करू शकतो की जेव्हा जग म्हणतंय की आता युद्ध नको, तर भारत युद्ध युद्ध करत नाहीये. भारत म्हणाले ठीक आहे, आम्ही सांगतो की आम्ही लष्करी कारवाई आज संध्याकाळपासून थांबवतो. पण भारताने घोषणा केली, अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी घोषणा केली, अमेरिकेच्या डिपार्टमेंट ऑफ स्टेटच्या सेक्रेटरीनी घोषणा केली, संयुक्त राष्ट्राचे महासचिव अँटोनियो गुटेरस यांनी प्रेस वक्तव्य जारी केलं आणि त्यांचं प्रेस वक्तव्य माध्यमांपर्यंत पोहोचतंय तोच पाकिस्तानने आपला शब्द तोडला, दिलेला शब्द तोडला आणि पुन्हा एकदा शस्त्रसंधीचं उल्लंघन करून भारतावर हल्ला केला. त्यामुळे एक प्रकारे जर भारत सरकारने आज संध्याकाळी मिलिटरी ऑपरेशन थांबवण्याची घोषणा केली नसती तर पाकिस्तानलाच युद्धाची खुमखुमी आहे आणि पाकिस्तानला युद्ध हवंय हा मेसेज जगासमोर गेला नसता. आज हा मेसेज अनरिझनेबली आणि अनडाऊटेडली बियॉन्ड रिझनेबल डाऊट हा मेसेज जगासमोर गेलेला आहे. त्यामुळे उद्या जगामध्ये असं बोलण्याची कोणाकडे संधी नसेल की भारत हा वॉर मॉंगरिंग करणारा देश आहे किंवा भारताला युद्ध हवंय किंवा भारत शांतता प्रिय नाहीये, हे बोलण्याचे अधिकार जगातल्या सर्वांकडून पाकिस्ताननी स्वतःच्या हाताने काढून घेतलेत. आणि उद्या पाकिस्तान सोबत आता चर्चा करा असं बोलण्याचे अधिकारही आता जगातल्या सर्व देशांकडून पाकिस्ताननी काढून घेतलेत, कारण पाकिस्ताननी स्वतःहून स्वतः दिलेला शब्द पाळला नाही हे त्यांनी चार तासामध्ये सिद्ध करून दाखवलंय.
खरंय
त्यामुळे पाकिस्तानमधली अनागोंदी पुन्हा एकदा या सीज फायर व्हायोलेशनच्या निमित्ताने जगासमोर येते आहे. म्हणून आपण संध्याकाळी ही एक स्ट्रॅटेजिक मूव्ह होती की भारताने याविषयीचे ऑपरेशन का थांबवले. त्यापूर्वी भारत सरकारच्या अधिकृत सूत्रांनी, आपण एबीपी माझावरही ती बातमी दाखवली, ती एक बातमी दिली होती. ती बातमी अशी होती की भविष्यातला दहशतवादी हल्ला म्हणजे ऍक्ट ऑफ वॉर समजलं जाईल. ती बातमी आल्यानंतर हे स्पष्ट होतं की कुठेतरी आता चर्चा ही सीज फायरच्या अनुषंगाने सुरू झालेली असू शकते आणि त्यामुळे भारत आपल्या बाजूने आपल्या टर्म्स अँड कंडिशन्स काय असणार आहेत याविषयीची वातावरण निर्मिती आंतरराष्ट्रीय व्यासपीठावर आंतरराष्ट्रीय परिप्रेक्ष्यात करतोय आणि म्हणून ती बातमी स्ट्रॅटेजिकली गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या सोर्सेसनी दिली होती.
खरंय.
त्यानंतर ऑपरेशन थांबवत असताना सुद्धा भारताचे आज एक आणखीन एक अधिकारी या संपूर्ण ब्रिफिंगमध्ये उपस्थित होते आणि त्या अधिकाऱ्यांनी स्पष्टपणे सांगितलं की आम्ही आता मिलिटरी ऑपरेशन थांबवतोय, पण जर कुठल्याही स्वरूपाचा हल्ला झाला तर आम्ही भारताची सार्वभौमत्व, भारताचं अखंडत्व डिफेंड करण्यासाठी डिसिजिव्ह रिप्लाय देऊ. त्यामुळे त्यांनी जे सांगितलं की आम्ही निर्णायक उत्तर देऊ, तर ते देखील याचसाठी सांगितलं की अशा स्वरूपाचा अंदाज हा भारताला होता. भारताच्या सोर्सेसना होता, भारताच्या परराष्ट्र मंत्रालयाला होता, भारताच्या संरक्षण मंत्रालयाला होता. त्यामुळे त्यांनी आता एक प्रकारे या सर्वांना या ट्रॅपमध्ये येऊ दिलं की ज्यांना ज्यांना पाकिस्तानसोबत शांततेची वार्ता हवी आहे किंवा शांततेचा चर्चा करायचा आहे त्या सगळ्यांना या ट्रॅपमध्ये येऊ दिलं आणि त्यांनी ही घोषणा केली की आम्ही मिलिटरी ऑपरेशन थांबवतो. आणि त्यानंतर आपण पाहिलं की काही स्वरूपाच्या राजकीय प्रतिक्रिया आल्या, काही प्रकारच्या वेगवेगळ्या स्वरूपाच्या राजकीय प्रतिक्रिया आल्या. काही विरोधकांनी असंही म्हटलं की हे थांबवायला नको होतं, इंदिरा गांधींची आठवण अनेकांनी काढली. काही जणांनी असं म्हटलं की हे दोन तीन दिवस आधी थांबलं असतं तर कदाचित काही जीव वाचले असते. दुसऱ्या बाजूला आंतरराष्ट्रीय स्तरावर अभिनंदन करणाऱ्या प्रतिक्रिया येऊ लागल्या. अमेरिकेने याविषयीचं क्रेडिट घेतलं, श्रेय घेतलं की जगासमोर दाखवलं की आम्ही भारत पाकिस्तान हे युद्ध टाळले. आणि हे सगळं होतं नाही होतंय तोपर्यंत पाकिस्तानकडून शस्त्रसंधीचं उल्लंघन झालं. त्यामुळे पाकिस्तानला त्यांच्याच ऍक्शन्सद्वारे पाकिस्तान हा किती अनागोंदी आणि युद्धप्रिय आणि वॉर मॉंगरिंग करणारा देश आहे, ज्याला स्वतःच्या नागरिकांची काळजी नाहीये, ज्याला स्वतःच्या अर्थव्यवस्थेची काळजी नाहीये, ज्याला केवळ तो देश हा मिलिटरीचा एक बेस म्हणून किंवा मिलिटरीसाठी तयार करण्यात आलेली एक जमीन आणि एक प्रकारचा समुदाय म्हणून वापरायचा आहे. आणि हे पुन्हा एकदा आज स्पष्ट झालं. त्यामुळे संध्याकाळची जी भारताची घोषणा होती ती एक स्ट्रॅटेजिक घोषणा होती. त्यामध्ये कुठेही सीज फायर असा शब्द भारताने वापरला नाही. भारताच्या परराष्ट्र मंत्रालयाच्या अधिकृत प्रेस वक्तव्यामध्ये कुठेही सीज फायर हा शब्द नाहीये किंवा शस्त्रसंधी हा शब्द नाहीये. भारताच्या संपूर्ण पत्रकार परिषदेमध्ये कुठेही शस्त्रसंधी असा शब्द वापरला गेला नाही. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या संदर्भात कोणतीही एक पोस्ट केली नाही, कोणत्याही समाज माध्यमावर कुठल्याही प्रकारची प्रतिक्रिया दिली नाही. तर त्या उलट अशा प्रकारचे मिलिटरी ऑपरेशन थांबवतोय असं म्हटल्यानंतर तातडीने पंतप्रधानांच्या निवासस्थानी संरक्षण मंत्री, त्यांच्यासोबत तिन्ही दलांचे प्रमुख आणि राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार यांची बैठक सुरू झाली. त्यामुळे भारताने तयारी ठेवलीच होती, भारताची तयारी कायम होती, कारण भारताला या गोष्टीचा अंदाज होता. परंतु जगासमोर ही प्रतिमा निर्मिती करण्याचा प्रयत्न पाकिस्तानकडून केला गेला, भारताविषयी मिस इन्फॉर्मेशन देण्याचा की भारताला युद्ध हवंय, तर त्या मिस इन्फॉर्मेशन कॅम्पेनला एक उत्तर म्हणून आणि पाकिस्तानला स्वतःच्या हाताने स्वतःला बेनकाब करण्याची संधी ही भारताने दिली आणि ती संधी या पाकिस्तानच्या अनागोंदी लष्कराने स्वतःहून घेतली आणि स्वतःचं नुकसान केलं, हे आपण आता पाहू शकतो. त्यामुळे सध्या पाकिस्तानकडून केल्या जाणाऱ्या हल्ल्यांना निर्णायक उत्तर हे भारताकडून दिलं जाणार आहे. भारतीय सरकारमधील सूत्रांकडून जी माहिती मिळते त्यानुसार सीमा सुरक्षा दलाला तर पूर्णपणे सूट दिली गेलेली आहे की तुम्हाला ज्या पद्धतीने या सर्वाचं उत्तर द्यायचंय त्या फ्री हँडली या सीज फायर व्हायोलेशनला, गोळीबारीला उत्तर द्यायचं. त्यामुळे बीएसएफनी त्याला उत्तर दिलं आणि आता पाकिस्ताननी स्वतःची शेलिंग थांबवली अशा बातम्या आपल्याला मिळत आहेत. त्यामुळे या पाकिस्तानकडून एक प्रकारे जी आगळीक करण्यात आली आहे त्या आगळीकीला तितक्याच जोरकसपणे आता प्रत्युत्तर हे भारताकडूनही दिलं जाईल, इतकं नक्की आहे अशी माहिती आपल्याला मिळते.
खरं सोमेश, आणि जसं आपण म्हणतोय आता की ठिकठिकाणी पुन्हा एकदा हल्ल्याचे प्रयत्न, मात्र आता आणखी एक भारतीय लष्कराकडनं बाब स्पष्ट करण्यात येते, श्रीनगरमध्ये कोणतेही स्फोट झालेले नाहीत. भारतीय